जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत मामाच्या घरी. इकडे आहेत आपले मामा आणि मामाच्या घरून आम्ही आज जाणार आहोत जीवदानी मंदिरला. विरारमधील जीवदानी मंदिर खूप प्रसिद्ध आहे, म्हणजे विरार हे गावच जीवदानी माते निमित्त खूप प्रसिद्ध आहे. तर त्याच्यामुळे आम्ही जाणार आहोत जीवदानी मंदिरला आणि सगळी तयारी चालू आहे सगळ्यांची. चला तर निघूयात जीवदानी मंदिर. जय हो जीवदानी माता. तर आता आम्ही सर्व निघालो आहे बिल्डिंगच्या बाहेर. जाऊयात आता ऑटोने, बघूयात ऑटो. ऑटो पण भेटलाय. बसा मामा. ते बघा, ते वरती डोंगरवरती दिसतंय ना, तेच मंदिर आहे. त्याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे देवीच्या दर्शनासाठी. हे आहेत जीवदानी मंदिरासाठी प्रसादाचे दुकानं, वटीचे दुकानं, भरपूर छान असे. आणि आता आई पण घेत आहे देवीसाठी प्रसाद आणि वटीचं सामान वगैरे. हा आहे मंदिराचा मेन एंट्रन्स. आणि आपण आता गणेश मंदिराचं म्हणजे गणपतीचं दर्शन घेऊयात आधी, सगळ्यात आधी. गणपती मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आपण चाललो आहेत आता रोपवेसाठी. या ठिकाणी आहे रोपवेची एंट्री. तर आपण निघालो आहेत रोपवेने.
आणि आता आई आणि मामी दोघं पण गेले आहेत तिकीट काढण्यासाठी आणि आमच्या मामीने तिकीट काढलं. गणपती बाप्पा मोरया. आणि आता आम्ही बसलो आहे रोपवेमध्ये. खूपच छान मस्त रोपवे आहे, सिस्टमॅटिक एकदम, खूप मोठा.
पायऱ्या लागतात.
हे बघा, बाजूलाच पायऱ्या पण आहेत, म्हणजे इन केस इमर्जन्सी जर रोपवे बंद झाला तर तुम्ही पायऱ्यांनी सुद्धा जाऊ शकता. आणि आता सध्या आपण चाललो आहोत वरती मंदिराच्या दिशेने. मामा उभे आहेत, घाबरत पण नाही आहेत मामा, मस्तपैकी उभे आहेत. पूर्ण जंगल आहे, डोंगराळ भाग आहे हा. पाठीमागे बघू शकता, आपण तिकडून वरती आलो इथपर्यंत, किती कमी वेळेमध्ये.
एवढा चढला असतो तर.
आता डोअर ओपन होईल थोड्याच वेळात. हे बघा, डोअर ओपन झाला आणि आता आपण चाललो आहोत वरती. ही आहे रोपवे. रोपवेमधून निघालो की लिफ्टमध्ये आणि लिफ्टमधून आता बाहेर आलो. आणि आता आपण निघालो मंदिराच्या दिशेने, डायरेक्ट मंदिरामध्ये. हे आहे मंदिर, मंदिराची रांग. आणि हे आहे जीवदानी मातेचं मेन मंदिर. लांबूनच दाखवतोय कारण की मोबाईलची एंट्री नाही आहे मंदिरामध्ये. आम्हाला आता हा जीवदानी मातेचा प्रसाद. हे जे समोर दिसत आहे ते आहे मंदिराचा कळस. आणि आता आपण चाललो आहोत वरती दुसऱ्या मंदिराचे दर्शन करण्यासाठी.
खूपच उंचावर आलोय आपण मित्रांनो. आपण रोपवेने आल्यामुळे आपल्याला तेवढा अंदाज नाही आहे आपण किती वरती आलोय ते. पूर्ण विरार शहर आपल्याला या डोंगरावरून दिसू शकते. आणि या ठिकाणी आहेत पक्षी, खूपच मोठे मोठे पक्षी आहेत या ठिकाणी बसलेले. हे बघा, हा पूर्ण पिंजरा फक्त आणि फक्त पक्ष्यांसाठी बनवलेला आहे. आणि या ठिकाणी आहे आपल्या मनातील काही इच्छा असेल तर या दगडावरती सिक्के चिपकतात असं म्हणणं आहे आमच्या मामीचं. म्हणून आई चिल्लर पैसे जे आहेत, नाणी जी आहे ती चिपकवायचा प्रयत्न करते. बघूया चिपकता का नाही ते. शॉर्टकट पद्धत वापरतायत मामी आमच्या, खाली हात ठेवून, म्हणजे खाली त्या बॉक्समध्ये जाऊ नये त्याच्यासाठी. पूर्ण प्रयत्न चालू आहेत चिपकवायचे, पण ते नाणं काही चिपकत नाहीये. तिकडे मामाचे पण प्रयत्न चालू आहेत. हे बघा, मला वाटत नाही चिपकेल. आईचे अजून पण प्रयत्न चालू आहेत चिपकवण्याचे, पण ते काही चिपकत नाहीये. काल भैरव मंदिर, हे आहे महालक्ष्मी मंदिर, महाकाली मंदिर.
हे बघ, हे बघ, ते मच्छीवाल्याची बिल्डिंग आहे, ती पिवळी बिल्डिंग आहे, ते चालू आहे.
मामा आणि मामी दोघं पण आपलं घराची बिल्डिंग शोधत आहेत.
आणि त्याच्या बाजूला ते नवीन चालू आहे
आणि आपण किती वरती आलोय बघू शकता.
डीमार्ट वगैरे, प्रेमार्ट, बरोबर आहे. त्याच्या अगोदर ही आपली बिल्डिंग आहे, राईट. आणि त्याच्या अगोदर ते कंपनी जी आहे ना ती पिवळी खाली आहे ते आहे. आणि या बाजूला ते चौकोनी फोटो स्टोरीवाला
फायनली मामाला आपलं बिल्डिंग दिसली.
आपले कपडे दिसतील का वाळत घातलेले?
<laughs>
झेंडा लावून का पाहिजे वरी.
ही माझी साडी दिसते ना.
आमच्या मामीची बिल्डिंग ह्याच साईडला आहे नक्कीच, कारण त्यांना त्यांची बिल्डिंग दिसली, वाळत घातलेले कपडे सुद्धा दिसलेत, सर्व गोष्टी दिसल्या आहेत, त्याच्यामुळे नक्की तीच बिल्डिंग आहे, कन्फर्म 100%.
कन्फर्म कन्फर्म.
सगळे ना दादा बोलतील मामी खोटा बोलली, मामी खोटा बोलली, कपडे दिसले म्हणून, वाळत घातलेले कपडे.
हा, या साईडला आहे मोठा असा पिंजरा पक्ष्यांसाठी. बघूयात पक्षी दिसतात का आपल्याला. हे बघा किती मोठा पक्षी आहे, पोपट आहे पोपट. कमेंट करून सांगा मित्रांनो, हा पोपटच आहे का? हो, खारुताई पण आहे. या ठिकाणी बसली आहे खारुताई आपलं खाद्य खाताना. आणि या ठिकाणी कबूतर पण आहेत. पक्ष्यांचा पिंजरा बघू शकता मित्रांनो किती मोठा आहे. तिकडून पूर्ण इथपर्यंत पक्ष्यांचाच पिंजरा आहे. मी खूप वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा भरपूर असे पक्षी होते, पण आता सध्या त्या पिंजऱ्यामध्ये जास्त पक्षी काही दिसत नाही आहेत तेवढे म्हणावे तसे. हे बघा इकडे पांढरा पक्षी बसलाय. या ठिकाणी बसला आहे पांढरा पक्षी, पांढरा पोपट म्हणू शकतो आपण त्याला, कारण त्या पक्षाचं नाव माहिती नाही आहे. इकडे पण एक बसला आहे किंगफिशर सारखा.
मी त्या ठिकाणी बघत होतो पक्षी, तोपर्यंत बघा आई कुठे गेली. स्त्रियांची आवडती गोष्ट म्हणजेच साड्या. आईच्या दुकानात साड्या कमी झाल्यात वाटतं, म्हणून साड्या बघते. पण ह्या साड्या ज्या आहेत त्या देवीला चढवलेल्या साड्या असतील कदाचित, त्याच्यामुळे आई पण साड्या बघते. चांगल्या आहेत का साड्या?
छान आहे.
छान आहे.
300 रुपयाला साडी आहे. नाही नाही, आता त्या घेतलेल्याच आहेत, ब्लाऊज शिवायचे आहेत अजून.
हे बघा इकडे एक आहे, हे बघा जवळ आलं आपल्या. आहा,
असं पटकन धरायला येतोय.
हे हात घालायचं सगळी डबल जाळी लावली.
डबल जाळी लावली आहे, नाही पोहोचत.
मध्ये पातळ जाळी आहे ना बाबा, बाहेरून जाळी लावलेली.
डबल जाळी आहे, सेम तीच जाळी आहे.
हा इकडे आला, हे बघा त्यांनी जागा शोधली बघा सिंगलचे, आहे की नाही?
यो यो
हो, याऊ याऊ करून येत आहे. याऊ.
बघा ना, सिंगल मध्ये आला की नाही आपल्यासाठी,
हो, बघ बघ,
दादासाठी आला.
त्याला उडता येत नाही का?
उडत असेल तर आता खेळतोय चांगला मजेशीर.
ते आपल्याशी खेळतोय तो.
चला.
चला तर त्या मंदिरामध्ये जाऊया आपण आणि देवाचे दर्शन करून येऊयात. या ठिकाणी आहे गोमाता.
ती बाई शिंगात बोलली.
बच्चे सिखा रहे हैं, बेचारी इतना बोलती लेकिन सींग नहीं बोली। <laughs> ये
मामी बोला तुम्ही पण काहीतरी.
सिंग के पास ही कान भी रहता है, सुनाई दिया उनको.
वही हम तो चाहे यहाँ से ही बोलेंगे तो भी सुनाई देगा। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।
आणि इथून बघूयात आपण किती वरती आलो आहोत.
बस एकच चालले बघ.
हे बघा, हे आहे आपलं विरार शहर.
काय तुला ते खाली उतरलेला आहे की या साईडला.
त्या साईडला पाण्याचं तळ सुद्धा दिसतंय.
हा हा, ते काय चाललाय तो डबा डबा ते खाली.
वरती सर्व मंदिराचे दर्शन करून पुन्हा एकदा रोपवेकडे जाताना पायऱ्यांनी खाली उतरतो आता आम्ही. पुन्हा आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आणि मंदिराच्या गाभाऱ्यातूनच हे बाहेर जाण्याचा रस्ता आहे, म्हणजेच आपला फनिक्युलरने रोपवेला फनिक्युलर हे नाव आहे. साध्या भाषेमध्ये लिफ्ट. रोपवे आलेला आहे, उघडला दरवाजा. ही जी रस्सी दिसते मित्रांनो, ही रस्सी आहे.
अशी वर गुंडाळतात.
इकडे वरी आहे मशीन असेल ते गुंडाळ.
ह्या रस्सीद्वारे हा रोपवे चालत असतो आणि तो जो खाली पत्र्याचा शेड दिसतोय तो खालचा एकदम पॉइंट आहे ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे.
तिथे रशी आहे ना, आता ही रशी खाली
आणि हा आहे संपूर्ण रोपवे. पूर्ण ट्रेन सारखी पद्धत बनवली आहे हे ट्रेन या रोपवे मध्ये. आणि हॉर्न सुद्धा जवळपास ट्रेन सारखाच आहे.
ते सेंटर आहे.
चालू झाली आहे रोपवे. खालून एक रोपवे वरती येतोय आणि ज्याच्यात आपण बसलोय ते खाली जात आहे. त्या दोन्ही रोपवेचं एक कोऑर्डिनेशन असेल की एक खाली जाईल आणि एक वरती येईल. या कोऑर्डिनेशननुसार ते चालत असतील दोन्ही पण. आणि हे बघा, आता दोन्ही पण रोपवे जवळ आले आहेत आणि आता या ठिकाणी झाले आहेत दोन ट्रॅक, म्हणजेच एक साईडला एक आणि दुसऱ्या साईडला दुसरी, आणि असे दोन्ही पण एक खाली जाणार एक वरती येणार, असं हे दोघांचं कोऑर्डिनेशन आहे. समोर दिसतोय तुम्हाला दुसरा रोपवे, जस्ट एकदम आपल्या बाजूला.
याच पद्धतीचा आपला सुद्धा रोपवे आहे ज्याच्यात आपण बसलोय. आणि आता आपण उतरलो आहे खाली. सर्व लाईनीत उभे आहेत भाविक दर्शनासाठी, वरती जाण्यासाठी. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत बाहेर. आणि दर्शन घेऊन परत येत असताना आई, मामी, मामा आणि संस्कृती सगळेच. जय हो जीवदानी माता. पुन्हा आम्हा सर्वांना बोलव. तर मित्रांनो, आजचा हा जीवदानी मंदिरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.